नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. माढा तालुक्याचे माजी आमदार बबनरावजी शिंदे साहेब यांची शस्त्रक्रिया अमेरिकेच्या सेंट लुईस या शहरामध्ये केली जाते आणि त्या पार्श्वभूमीवरती दादांचं हृदयाची शस्त्रक्रिया होते. त्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या निमगावच्या गावामध्ये, निमगाव टेमध्ये आम्ही सध्या आलेलो आहोत आणि येथील नागरिक आहे ते दादांचं ऑपरेशन सक्सेस व्हावं या गोष्टीसाठी आपण जर बघितलं तर मारुतीरायाला साकडं घातलं जाते, आरती केली जाते, भजनाचा कार्यक्रम आपण या बाजूला जर बघितलं तर साध्या पद्धतीने सगळं गाव जे आहे ते निमगाव ते पूर्ण एकवटलं असून तेव्हा दादांचं ज्या शस्त्रक्रिया आहे ती यशस्वीरित्या पूर्ण व्हावी यासाठी ते माढा तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये दादांसाठी प्रार्थना केली जाते, आरती केली जाते आणि दादांना पुन्हा एकदा या माढा तालुक्याची सेवा करण्यासाठी दादा बरे व्हावे आणि पुन्हा त्यांच्या हातून सेवा घडावी यासाठी आणि या दादांच्या शस्त्रक्रिया यशस्वी व्हावी यासाठी हा इथं मारुतीरायाला साकडं घातलेला आहे. आपण इथले कार्यकर्ते आहेत, इथले जे दादा प्रेमी आहेत यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
आमच्या गावचं मारुतीरायाचं देवस्थान अतिशय जागृत देवस्थान आहे. दादांची प्रेमी लोक सगळ्या तालुक्यातली, जिल्ह्यातली सगळ्यांच्या सदिच्छा दादांच्या पाठीमागे आहेतच. आम्ही संपूर्ण गावकऱ्यांनी निर्धार केला आहे की देवाला आम्ही साकडं घालणार आहे की दादांच्या तब्येतीमध्ये लवकरच सुधारणा होऊन त्यांनी परत जनतेच्या सेवेसाठी यावं आणि शस्त्रक्रिया यशस्वी व्हावी, ह्यासाठी आम्ही आज गावकऱ्यांतर्फे महाआरतीचे आयोजन केलेलं आहे.
सर्वांचं निमगावकरांचा आराध्य दैवत दादा यांची प्रकृती जरा खराब झाल्यामुळे त्यांच्या अमेरिकेत शस्त्रक्रिया होणार आहे. त्यासाठी सर्व गावकऱ्यांनी मिळून दादांची तब्येत लवकर बरी व्हावी त्यासाठी आरती व मारुतीरायाला साकडे घालण्यात येणार आहे व दादा लवकर बरे होऊन निमगावला परत लवकर यावे विनंती करणार आहे.
एकंदरीत जर दादांवरती इतकं अफाट प्रेम या माढा तालुक्यात मिळालं असा कुठलाही नेता या माढा तालुक्यात होणे नाही आहे, तर दादाबद्दल काय सांगाल एकदा?
दादा म्हणजे पूर्ण दुष्काळी तालुका होता, माढा तालुका दुष्काळी तालुका होता. दादांनी पूर्ण तालुक्याला ओलिताखाली आणलं, हिरवा शालू पूर्ण तालुक्याला पांघरला व सर्व जवळ 80-82 गाव आहेत माढा तालुक्यात, त्या पूर्ण गावांचं सगळ्यांचं नंदनवन केलं, सर्वांचं जीवनमान उंचावलं. त्यासाठी दादांसाठी पूर्ण माणसांचं सहकार्य 100% लागलं.
सर्वप्रथम आमचे गावचे ग्रामदैवत हे हनुमान महाराज यांच्यानंतर ज्यांना आम्ही मानतो असे दुसरे दैवत म्हणजे आदरणीय बबनदादा. या दादांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी सर्वजण ग्रामस्थ आज इथे उपस्थित आहेत. दादांनी या भागाचा परिसरातला विकास करत असताना अनेक लोक जी छपरात राहत होती, दादांच्या माध्यमातून ती आज मोठ्या मोठ्या बंगल्यात राहायला लागली. अनेकांना, बेरोजगार लोकांना बऱ्याचशा नोकरीच्या संध्या मिळवून दिल्या. औद्योगिक क्रांती असेल, शैक्षणिक क्रांती असेल, या माध्यमातून दादांनी हजारो कुटुंब उभी केली आणि अशाच माध्यमातून दादांनी भविष्यकाळामध्ये अजून लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होण्यासाठी दादांचं शस्त्रक्रिया यशस्वी व्हावं हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. गेल्या आठवड्यामध्ये आम्ही केदारनाथ चारोधाम येथे गेलो असताना मी आणि माझ्या कारखान्यातील काही म्हणजे कर्मचारी असतील या सर्वांनी आम्ही तेथेही दादांच्या दीर्घायुष्यासाठी साकडं घातलेलं आणि नक्कीच भगवान शंकर महादेव दादांना शतायुष्य त्यांच्या कृपेने मिळेल, दादांची शस्त्रक्रिया यशस्वी होईल आणि दादा पुन्हा नव्या ऊर्जेने जनमानसात पुन्हा जोमाने कामाला हजर राहतील.
खरं तर देवाची पूजा करणारे जे गुरु आहेत ते सुद्धा आहेत आणि दादांवरती खरं तर श्रद्धा आहे आणि दादावरती आणि देवावरती श्रद्धा, यामुळे जे गुरु दादा काय सांगाल की दादांची शस्त्रक्रिया अमेरिकेत होत जाते, आपल्याला साधारण दादाबद्दल काय वाटतंय सर?
दादा हे माढा तालुक्याचे देव आहेत, त्यासाठी महाआरतीचं नियोजन केलेलं आहे पूर्ण. तर दादाचं आयुष्य, माझं आयुष्य दादाला लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो मी. पहिल्याच गोष्ट असं गावोगावी महाआरती ही व्हावी. दादांना जी काही पिकवलं नाही म्हणजे धावलंय ते असं कोण धावणार नाही दुनिया ही.
दादाने तुमच्याबद्दल काय काम केलंय आणि आत्महत्याने किती तुमच्या स्मृतीमध्ये आठवणीमध्ये राहिलेलं आहे?
आता काम काय मंदिराचं सांगेल ते केलेलं आहे.
तुमच्या कुटुंबासाठी काय केलं?
कुटुंबासाठी भरपूर केलंय.
एखादा किस्सा काय सांगाल का?
पाणी आणलंय कॅनलला, क्षेत्र बिस्त नोकरी लावलंय मला कारखान्यात.
त्यामुळे दादांवरती प्रेम आहे तुमचं?
भरपूर प्रेम आहे.
प्रत्येक गावामध्ये जुने जाणते माणसं असतात आणि असा पेहराव, अशी टोपी, नेहरूच्या तीन गुंड्याचा शर्ट, पायजामा असे माणसं दुर्मिळ होत चाललेले आहेत. आणि तुम्ही दादांवरती, बबन दादांवरती किती प्रेम आहे आणि कशाबद्दल तुम्ही दादांना इथं आरती करण्यासाठी आलेला आहात?
चांगलं केलेलं आहे दादाने सगळं माढा तालुक्यात सगळ्या सगळ्यात चांगलं केले, सारी पोरं लावली.
दादा तुमचे सवंगडीच नाहीत तुमच्या काळातील, म्हणजे राजकारण एखादा किस्सा सांगाल, कारण दादांचा प्रवास सरपंचापासून, दुधाचा दादा, परत माढा तालुक्याचे दादा, साखरेचे दादा आणि आमदार बबन दादा, असा प्रवास केला.
हां.
एखादा किस्सा तुम्हाला काय दादांनी सांगितलं होता?
सांगितलं.
काय होतं?
नाही, सगळं सरपंचापासून सगळं केलेलं आहे. माढा दादांनी पाणी आणले, पुन्हा सगळे पोर नोकरी लावले, सगळे केले, आमचं बी लावले, हा, सगळ्या गरिबाची सगळे लावले.
काय केलं दादांनी? म्हणजे तुमचे मार्गस्थ लावलं सगळं.
आम्ही देवाकरता हे साकडं घातलेलं आहे की तो आमचा साक्षात तालुक्याचा देव आहे तो, आणि त्या देवाचं व्यवस्थित ऑपरेशन, दीर्घायुष्य लाभो आणि तालुक्याची परत सेवा करण्याची संधी भगवंताकडे आम्ही साकडं घातलेलं आहे. दीर्घ आयुष्य आणि तब्येत चांगली सुदृढ होऊन डिस्चार्ज लवकर मिळावा आणि आम्हाला नंतर अजून विकासाची कामं करण्याकरता दादांची अजून आम्हाला मोठी गरज आहे. त्याकरता दादांची तब्येत चांगली व्हावी याकरता आम्ही मारुतरायाला मोठं साकडं घातलेलं आहे की पहिल्यापेक्षा दादांची तब्येत आता सुदृढ होणार आहे असं आम्हाला दिसतंय.
ह्या गावचेच नाही तालुक्याचे देवता आहेत. ज्या वेळेला 72 साली दुष्काळ होता त्या टायमाला गुराला पाणी नव्हतं, जनावराला वैरण नव्हती.
नाईलाजाने दादाला मोहिते पाटलांनी जावा दूध संघात चेअरमन केलं. आमच्या ह्या सोलापूर जिल्ह्यात संघाची राजधानी म्हणून टेंभुर्णीला आज तागायत तयार झाली. ती दादाच्या भरभराटीच्या काळात झालं. ज्या टायमाला शेतकऱ्याची गुरं वैरणी वाचून मरत होती त्यावेळेला दादांनी स्वतः संघातून वैरण आणण्याचं टेम्पोही दिलं होतं. एवढंच नाही तर त्याच्यामुळं माणसाची रोजरोटी कशी चालायची याचा विचार करणारे दादा होते. दादा म्हणजे एक देवता होती. ते गोरगरिबाला सगळ्याला मिसळून वागणारे होते. झोपेत सुद्धा कुठं ध्यान झालं तर दादाचं ध्यान होतं. अशी आजची कंडिशन आहे. दादा असं होतं, जर पगारी तटल्या दुष्काळात 72च्या तर रातच्याला लचके वर्षलं त्यावेळेला आमच्या, तर झोपेतनं उठून 12-1 वाजता त्याला उठवून आणून ह्या निमगावच्या महाराष्ट्र बँक सध्या आहे त्या बँकेत बसून रातोरात ह्या 10-5 गावाच्या पगारी करीत होतं. इतकं म्हणजे गोरगरिबात मिसळून वागणारं हे नेतृत्व तयार झालेलं आहे.
कारण दादा सगळ्यात महत्त्वाचा देव माणूस आहे. आम्हाला चांगलं आठवतंय, आम्ही 2001-2ला ज्यावेळेस आमच्या इथं वैरण नव्हती त्यावेळेस गुरांना छावण्या केलत्या. वैरण म्हणजे काय विषय नव्हता, दुष्काळ पडला होता. ते किस्सा आठवतोय आम्हाला. कारखान्यावर छावण्या केलत्या. जवळजवळ आमची जनावर वैयक्तिक 10-15 होती, काय पर्याय नव्हता. तेव्हापासून दादा आमच्या माढा तालुक्यासाठी देव माणूसच आहे.
दादाबद्दल काय प्रेम असणार आहे, काय प्रेम होतं?
दादा हे सर्वसामान्याचे नेते आहेत आणि आमचं गावचे जागृत हनुमान मंदिर आहे. त्याच्यामुळं मारुतीच्या आशीर्वादाने आणि दवा आणि सर्वसामान्याची दुवा हे दादाच्या कामी येणार आणि दादा परत एकदा माढा तालुक्यातील सेवा करण्यासाठी परत एकदा निरोगी होऊन सेवेसाठी हजर होणार. कारण दादाचं कार्य जे एवढं मोठं आहे की दादा ही प्रत्येकाच्या मनामनात आणि हृदयात आहेत. त्यामुळे दादाला काही होणार नाही आणि सर्वांच्या आशीर्वादाने दादा सही सलामत माघारी येणार.
आम्ही गावातलंच ग्रामस्थ आहोत, तरी आम्ही दादांच्या आरोग्यासाठी जेजुरीच्या खंडोबासाठी नवस केलेला आहे. तिथे जाऊन आम्ही भंडार खोबरं उधळणार आहे. दादा बरे होतील अशी आमची अपेक्षा आहे. दादा लवकरात लवकर गावात यावे असं आम्ही जेजुरीच्या खंडोबाला नवस बोललेलो आहे.
दादाबद्दल आज सगळ्यांनी प्रार्थना केली. दादा चांगले होऊन गावाकडे यावे हीच आमची इच्छा आहे. दादानी सर्वांना चांगलं सांभाळलं, गोरगरिबांना चांगलं सांभाळलं. दादा चांगले होऊन गावी यावे.
दादा चांगलं व्हावं म्हणून प्रार्थना करतो आम्ही, आपलं चांगलं यावं गावात.
त्यामुळं आमचे सगळं कल्याण झालेलं आहे आणि माढा तालुक्याचे म्हणजे नंदनवन केलेलं आहे दादांनी. त्याच्यामुळं दादामुळं आम्हाला इतका अभिमान वाटतो की बस की आम्हाला ही शेती पाण्यामुळं आम्हाला नंदनवन झाल्यामुळं आम्ही मुंबई पुण्याला असं म्हणजे राहायला गेलो. पहिले कामाला होती लोकं तिकडं, तिथून मुंबई पुण्यापासून आम्ही सोडून इथं गावाकडं आलो की आम्हाला ती कारखाना फिरखाना झाल्यामुळं गावाकडं सगळी आमची व्यवस्था झाल्यामुळं पाण्यामुळं आमचं कल्याण झालं आहे. त्याच्यामुळं आम्ही दादाला चांगलंच आम्ही नंदनवन करून केल्यामुळं आम्हाला अभिमान वाटतो दादाचा.